मराठी सिनेविश्वात असे बरेच कलाकार आहेत ज्यांनी अगदी गुपचूप लग्न करत चाहत्यांना मोठा सुखद धक्का दिला होता. तर पाहूयात कोण आहेत हे कलाकार. hruta durgule आणि प्रतीक शाह. मराठी टेलिव्हिजनची अत्यंत लाडकी अभिनेत्री म्हणजेच ऋता दुर्गुळेनंही अगदी गुपचूप लग्न केलं होतं. अठरा मे दोन हजार बावीसला ऋता आणि प्रतीक विवाहबद्ध झाले होते. अचानक लग्नाचे फोटो आणि व्हिडिओज शेअर करत दोघांनीही चाहत्यांना मोठा धक्का दिला होता. लग्नाच्या आधी काहीच महिन्यांपूर्वी दोघांचीही एंगेजमेंट झाली होती, मात्र दोघंही लग्न कधी करणार हे दोघांनीही गुलदस्त्यात ठेवलं होतं. प्रतीक हा पेशानं एक दिग्दर्शक आहे, तर बऱ्याच हिंदी मालिका त्यानं दिग्दर्शित केल्यात. तर तो प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मुग्धा शाह यांचा मुलगाही आहे. yogita chavan आणि सौरभ चौगुले. जीव माझा गुंतला या मालिकेतून लोकप्रिय झालेलं कपल म्हणजेच अंतरा आणि मल्हार, अर्थातच अभिनेत्री yogita chavan आणि सौरभ चौगुले. या दोघांनी कधीच आपल्या नात्याची कबुली दिली नव्हती, तर अचानक लग्न करत चाहत्यांना मोठा सुखद धक्का दिला होता. तीन मार्च दोन हजार चोवीसला दोघांनीही अगदी धूमधडाक्यात लग्न केलं. सोनाली कुलकर्णी आणि कुणाल बेनोदेकर. मराठी सिनेविश्वातली लोकप्रिय अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनंही गुपचूप लग्न केलं होतं. लॉकडाऊन दरम्यान सोनाली आणि कुणाल एकत्र राहत होते, तेव्हा अचानकपणे त्यांनी एका मंदिरात जाऊन साधेपणानं लग्न केलं व फोटो शेअर करत सगळ्यांनाच आनंदाचा धक्का दिला. सात मे दोन हजार एकवीसला दोघांनीही दुबईत लग्न केलं होतं, पण त्यानंतर पुढच्याच वर्षी दोघांनीही लंडनमध्ये अगदी धूमधडाक्यात पुन्हा एकदा कुटुंबियांसहित लग्न केलं. चेतन वडनेरे आणि ऋजुता धारप. अभिनेता चेतन वडनेरे आणि ऋजुता धारप हेही मागच्या काहीच दिवसांमध्ये विवाहबद्ध झालेत. दरम्यान चेतन आणि ऋजुतानं एक ते दीड वर्षांपूर्वी साखरपुडा केला होता, पण दोघं लग्न कधी करणार याची चाहत्यांना उत्सुकता होती. मात्र दोघांनीही अचानक लग्न करत चाहत्यांना मोठा धक्का दिला होता.
तिसरी घंटा झाली, पडदा उघडला कायमचा. चेतनच्या सोबतीनं सुरू करते नवा अंक संसाराचा.
गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर या कपलनंही चाहत्यांना मोठा धक्का दिला होता. दोघांच्याही रिलेशनशिपविषयी कोणतीच माहिती बाहेर आली नव्हती, तर दोघांनीही अचानक लग्नाचे व्हिडिओज आणि फोटोज शेअर करत सगळ्यांनाच मोठा सुखद धक्का दिला होता.
शाडी शाडी
परत करणार?
नाही.
शाडी.
हाड जाय तू, हाड तू.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.